जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं धडगाव शहरात जागतिक अ, राज्यस्तरीय जे ते क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. रन फॉर आदिवासी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या निमित्ताने अ, आमदार Amshya Padvi आपल्यासोबत आहेत. अ, खरं तर राज्यस्तरीय हा आदिवासींसाठीचा पहिलाच मॅरेथॉन या ठिकाणी आयोजित केला आहे, काय सांगा?
जे अ, कार्यक्रम आहे आणि त्याच्या जे आयोजक आहे त्या त्या पोराने आम्हाला सांगितले की दादा, आपल्याला जो विश्व आदिवासी गौरव दिन आहे आणि त्यानिमित्त अलग अलग आपण कार्यक्रम घेतो आहे. तर त्याच्यामध्ये खास करून धडगावचे जे युवा आहे आणि त्याने मेहनत घेतली आणि हा मॅरेथॉनचा कार्यक्रम घेतला, एकदम यशस्वी कार्यक्रम झाला आहे. आणि आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे की त्यांचा जो नाशिकमध्ये कोच आहे ते सुद्धा इथे होता. आणि म्हणून जेव्हा बाहेरच्या खेळाडूसुद्धा इथे येऊन गेले, म्हणजे इतर राज्यातून खेळाडूसुद्धा इथे होते, म्हणून ते गर्वाची गोष्ट आहे का फक्त आपला धडगाव किंवा नंदुरबार जिल्हा किंवा इकडे नाही होते, आपले बाहेर राज्याचे सुद्धा खेळाडू होते.
इतर राज्यातून.
अ, क्रीडा संकुलासाठी आपण काही प्रयत्न करणार आहेत?
क्रीडा संकुलनसाठी अं, धडगाव आणि अक्कलकुवासाठी अक्कलकुवासाठी पाच कोटीचं आम्ही एक इमारत करतो आहे. आणि धडगावला बी इथे आमचा उपनगर अध्यक्ष आहे त्याच्या साईडमध्ये एक साडेसात एकर जमीन आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी क्रीडा अधिकाऱ्यांना पाठवलं होतं, ते चेक केलं आहे. लवकर लवकर आम्ही ते मंजूर करून, मंजुरी म्हणजे त्यांना दोन तीन वर्षे अगोदर एक एक करोड रुपये धडगाव अक्कलकुवाला आले, पण त्याच्या आधी कोणी त्याच्यावर लक्ष दिलं नाही म्हणून ते काम झालं नाही. पण हे थोड्याच दिवसाने आम्ही त्याच्यासुद्धा भूमिपूजन करू.
अ, नक्कीच जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर खरं तर क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानिमित्ताने दुर्गम भागातील जे आदिवासी विद्यार्थी आहेत, खेळाडू आहेत, त्यांना प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी सध्याचा प्रयत्न सुरू आहे.
पाच पाच कोटीचे एक एक कोटीत पडून आहे धडगावला आणि अक्कल क्रीडा.
तर लवकरच धडगाव आणि अक्कलकुवांमध्ये क्रीडा संकुल देखील बांधलं जाणार असल्याचं जे ते आमदार Amshya Padvi यांनी स्पष्ट केलं आहे.
माझ्या अक्कलकुवाला आम्ही एक जागा दिली.
नंदुरबारहून सागर निकवाडे, साम टीव्ही न्यूज.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.